सावळज येथे ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव अभियानाचा महामेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. आम्ही जबाबदार भारतीय ज्येष्ठ नागरिक, वृद्ध नव्हे अनुभव समृद्ध. जिल्हा सचिव गजानन पाटील, सावळज, दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. देश उभारणी, प्रगती आणि विकास कामात आजच्या ज्येष्ठ नागरिकांचा मोठा त्याग आणि योगदान आहे, याचा आपणा सर्वांना विसर पडता कामा नये. भारतभर कोणत्याही जाती धर्माच्या आणि वंशभेदाच्या पलीकडे जाऊन विविधतेने नटलेल्या आपल्या भारतभूमीच्या विकास आणि प्रगतीत मोलाचे काम केले आहे. परंतु सर्वच क्षेत्रात आज ते परावलंबी झाले आहेत. शरीर क्षीण झाल्याने आयुष्याच्या उत्तरार्धात आता त्यांना शासनाच्या विविध योजना आणि लाभाच्या आधाराची गरज आहे. केवळ आरोग्य आणि औषधोपचार नव्हे तर दवाखाने, फुटपाथ, बगीचे, वाचनालय आणि स्वच्छतागृहासारख्या नागरी सुविधांची विशेष श्रेणीच्या स्वरूपात सोयी करून देणे गरजेचे आहे. याशिवाय उर्वरित गरजांपूर्तीसाठी दरमहा दहा हजार रुपये सन्मानधन देऊन त्यांचे आर्थिक सक्षमीकरण शासनाने करावे अशी आमची मागणी आहे, असे विचार जिल्हा सचिव गजानन पाटील यांनी व्यक्त केले. मेळाव्याच्या अध्यक्षपदावरून ते बोलत होते. प्रारंभी सावळसिद्ध ज्येष्ठ नागरिक जीवनगौरव अभियान या नामफलकाचे युवा नेते रोहित पाटील आणि सागर पाटील, संघटनेचे जिल्हा तालुका पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकारिणी पदाधिकारी आणि नागरिक यांच्या समवेत उद्घाटन झाले. सिद्धेश्वर पतसंस्था, डोंगरसनी रोड, सावळज येथे मेळाव्याची सुरुवात साने गुरुजींच्या खरा तो एकची धर्म या प्रार्थनेने झाली. जिल्ह्यातील संघटनेचे पदाधिकारी, सामाजिक, राजकीय, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रातील दिवंगत मान्यवरांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हा आणि तालुका संघटना पदाधिकारी आणि उपस्थित मान्यवरांचे फेटा आणि गुलाब पुष्प देऊन स्वागत आणि सत्कार करण्यात आला. सावळज येथे ज्येष्ठ नागरिक जीवनगौरव अभियानाची शाखा सुरू करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे पदवीधर शिक्षक आणि केंद्रप्रमुख संघटनेचे राज्य नेते, राष्ट्रवादी काँग्रेस ज्येष्ठ नागरिक सेलचे जिल्हाध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक जीवनगौरव अभियानाचे सांगली जिल्हा सचिव, नुकताच प्रदीर्घ मलेशिया दौरा यशस्वीपणे पूर्ण करणारे आणि ज्यांचा सत्तरावा वाढदिवस साजरा झाला ते आमचे मार्गदर्शक माननीय गजानन पाटील यांचा विशेष सत्कार सावळसिद्ध ज्येष्ठ नागरिक जीवनगौरव अभियानच्या वतीने तालुका अध्यक्ष प्राचार्य शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते मानाचा फेटा, शाल आणि गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा, तालुका आणि स्थानिक कार्यकारिणीचे मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सुभाष लेगाडे, वाळवाध्यक्ष डी पी सावंत, उपाध्यक्ष सुभाष पवार, सेवानिवृत्त पेन्शनर संघटनेचे तासगाव तालुका अध्यक्ष विनायक कांबळे, प्राचार्य नेवरीकर सर, तालुका अध्यक्ष प्राचार्य शिवाजीराव पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील यांनी राज्य आणि केंद्र शासनाचा आपल्या मनोगतात समाचार घेतला. नुकत्याच जाहीर झालेल्या केंद्रीय आर्थिक बजेटमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी राखीव बजेट नसल्याने खंत व्यक्त केली. आम्हा ज्येष्ठ नागरिकांचं भलं तुम्ही केलं नाही तर तुमचंही भलं होणार नाही अशी जाणीव करून दिली. एकच मिशन ज्येष्ठांना पेन्शनची घोषणा दिली आणि सर्वच राजकीय पक्षांच्या आमदार खासदारांना इशारा दिला.
सन दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत व्यक्तीला ना पक्षाला ना जातीला ना धर्माला आमचे मत, आमचा प्रस्ताव मान्य करा. राष्ट्रवादी काँग्रेसचे तासगाव तालुका अध्यक्ष माननीय विश्वास तात्या पाटील यांनीही ज्येष्ठ नागरिकांच्या बद्दल कृतज्ञतेच्या भावना व्यक्त केल्या. तालुक्यातील प्रत्येक गावात ज्येष्ठ नागरिकांचे संघटन करून त्यांच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्यांना दिलासा देण्याची भूमिका राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने आम्ही करणार आहोत. देश उभारणीमध्ये ज्येष्ठ नागरिकांनी केलेले योगदान आणि शरीर क्षीण झाल्याने घराघरामधील ज्येष्ठ नागरिकांची अवस्था हा विरोधाभास दर्शवणारी आहे, याकडेही आपण लक्ष द्यायला हवं, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. युवा नेते रोहित पाटील यांच्या हस्ते सावळसिद्ध ज्येष्ठ नागरिक जीवनगौरव अभियानाच्या कार्यकारिणी सदस्यांचा फेटा आणि गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सौ प्रतिभा पोळ, बाबासाहेब शिंदे, विठोबा कोरे, शामराव भडके, सिद्ध गोंड, बापू पाटील यांनी प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार स्वीकारले. या मेळाव्यासाठी येडे मच्छिंद्रवरून सुब्राव पाटील, बावचीमधून विश्वास यादव, महादेव पाटील, करंजीवरून अशोक माने, अंजनीवरून आनंदराव पाटील, सिद्धेवाडीवरून अशोक शिंदे, गव्हाणवरून अशोक देसाई, डॉक्टर साळुंखे उपस्थित होते. आभार प्रदर्शनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. मेळाव्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी सागर पाटील यांनी भोजनाची व्यवस्था केली होती. सर्व ज्येष्ठ नागरिकांनी भोजन केल्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी Nishant Bhandare. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.